नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आमच्या U G S news YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता शेतकऱ्यांना नेमका कधी मिळणार? त्याआधी तुमच्या तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओ आमचा आपण पाहणार आहोत सरकारकडून अधिकृत घोषणा काय आहे, आतापर्यंत किती शेतकऱ्यांना फायदा झाला, पुढचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आणि योजनेशी संबंधित महत्त्वाचे अपडेट्स. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी थेट आर्थिक सहाय्य दिले जाते. हा हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जातो. योजनेत नाव नोंदलेले शेतकरी नियमितपणे याचा लाभ घेत आहेत. मागच्या टप्प्यात लाखो शेतकऱ्यांना हा फायदा मिळाला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, पुढचा हप्ता कधी मिळणार? कृषी विभागाच्या सूत्रांनुसार पुढचा हप्ता या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अंतिम तारीख जाहीर होण्यात होणार आहे, पण अधिकृत पातळीवर काम सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्रे पूर्ण आहेत त्यांना प्रथम लाभ मिळणार आहेत. काही शेतकऱ्यांना आधार कार्ड लिंक बँक खात्याशी संबंधित अडचणी असल्याने पैसे थांबलेले आहेत. शेतकरी बांधवांना पुढचा हप्ता मिळा मिळवायसाठी काही गोष्टी तपासून घ्या. तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का? मोबाईल नंबर अपडेट केलेला आहे का? बँक पासबुकमध्ये खाते सक्रिय आहे का? योजनेअंतर्गत तुमचं नाव नोंद आहे का? जर या गोष्टी योग्य असतील तर हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना पीक देण्यासाठी थोडंफार आर्थिक सहाय्य मिळते. बियाणे खरेदी, खत, औषध घेण्यासाठी मदत होते. पावसाळ्याच्या आधी मिळालेली रक्कम शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरते. सरकारने सांगितले आहे की पुढे अजूनही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी वेगवेगळे हप्ते देण्यात येतील. म्हणून शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजना पुढचा हप्ता या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या खात्यात जमा होईल अशी अपेक्षा आहे. तुम्ही तुमच्या खात्यात पैसे आले का हे वेगवेगळे तपासत राहा. जर अडचण आली तर गावातील तलाठी, कृषी सहाय्यक किंवा बँकेत चौकशी करा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपल्या U G S news subscribe करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.